zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खासदार निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या वतीने फकीरवाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोफत सर्वरोग निदान शिबिरास नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. ahilyanagar शहरातील mukundnagar प्रभाग क्रमांक 4 खासदार निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या वतीने यशवंत विद्यालय फकीरवाडा येथे मोफत भव्य सर्वरोग निदान शिबिर सामाजिक कार्यकर्ते शम्स खान, बाबा खान, शेख नसीम, फय्याज शेख यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. सामाजिक उपक्रमातून परिसरातील 1,500हून अधिक नागरिकांनी आरोग्य तपासणी व उपचारांचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये सर्वसाधारण आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह तपासणी, नेत्ररोग तपासणी यासह विविध आजारावर प्राथमिक सल्ला व मार्गदर्शन देण्यात आले. नेत्र तपासणीनंतर गरजू रुग्णांना मोफत चष्म्याचे वितरण करण्यात आले. सकाळपासूनच नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. ज्येष्ठ नागरिक, महिला, युवकांसह लहान मुलांनी या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रमाबाबत बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले, आजच्या धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. वेळेवर तपासणी झाली तर गंभीर आजार टाळता येतात. यामुळे अशा आरोग्य शिबिरांची नितांत गरज आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या घराजवळ मोफत व दर्जेदार आरोग्य सेवा मिळाव्यात, हाच या उपक्रमामागचा उद्देश आहे. या उपक्रमामुळे mukundnagar परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून आयोजकांच्या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टरांचे पथक, परिचारिका, स्वयंसेवक आणि तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
धावपळीच्या कालखंडामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर आरोग्याच्या समस्या दिवसेंदिवस वारंवार जास्त प्रमाणात वाढत चाललेल्या आहे. त्याचबरोबरीने आपण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीने आपण मतदारसंघाचा म्हणा विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जात असतो, पण आता त्याचबरोबरीने आरोग्याचा अजेंडा सुद्धा आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. या हेतूने आम्ही नेहमी एज्युकेशन असो किंवा हेल्थमध्ये मी असो किंवा आमचं प्रतिष्ठान काम करत असतं. त्याच बाबतीत तुम्ही पाहिलं असेल एक 4 दिवसापूर्वी mukundnagar भागामध्ये सुद्धा नेत्र तपासणी आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आमचे सर्व नगरसेवक असो या सर्व मंडळींच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलं. आणि त्या दिवसाचा लोकांचा प्रतिसाद म्हणजे लोकांच्या समस्या लक्षात आल्यानंतर परत आम्ही एक 4 दिवसामध्ये या भागामध्ये एक कॅम्प लावला आणि त्या कॅम्पला मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी लोकांचं सहभाग दिसतो. म्हणजे आतापर्यंत एक 2-1 हजार चष्म्यांचं वाटप झालं. मोतीबिंदू सुद्धा एक 200-250 मोतीबिंदूचं ऑपरेशनचे यादी तयार आहे. त्या पेशंटला सुद्धा लवकरात लवकर पुण्याला एक चांगल्या अद्ययावत हॉस्पिटलला पाठवून त्या सगळ्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं जाईल. या बाजूला सर्व रोग निदान शिबिर सुद्धा तपासणी चालू आहे आणि अजून थोड्या दिवसामध्ये आपण ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनाच्या कॅन्सरची तपासणी सुद्धा या भागामध्ये घेणार आहे. कारण तुम्ही पाहिलं असन, mukundnagar असो किंवा फकीरवाडा या भागामध्ये बऱ्यापैकी महिलांच्या बाबत एक दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळालेलं आहे. तर महिलांच्या आज तुम्ही जास्त लोकांची जर तपासणी पाहिली तर महिलांचा जास्त सहभाग आहे. त्यामुळं ब्रेस्ट कॅन्सरचा सुद्धा आपण कॅम्प लवकरात लवकर घेऊ.